प्रामाणिक प्रयत्न प्रश्नासोबतचा असला पाहिजे. आज आपले जे 20चे 40वर जाणार आहेत, 40चे 60वर जाणार आहेत, 60वरचे 80वर जाणार आहेत आणि त्यामध्ये त्रुटीपूर्तता केलेले जे बांधव आहेत त्यांना दोन टप्प्यांचं प्रावधान आहे. म्हणजे जे त्रुटी पूर्ण केलेले आहेत 12, 15 आणि 24 फरवरी 2021मध्ये जे त्रुटीत आले होते त्यांना एक टप्पा वाढून द्यायचं डिसेंबरमध्ये ठरलं होतं 107 कोटी रुपयाचं, तर त्यांना डायरेक्ट त्रुटी पूर्ण केल्यावर दोन टप्प्यात, म्हणजे कोण्या माणसावर अन्याय होईल किंवा झाला पाहिजे अशी आमच्या कोण्या समन्वयकाची मानसिकता नाही आहे. प्रत्येकाला समान न्याय भेटला पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, आपण सर्व जाणताच की शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आझाद मैदान मुंबई येथे हुंकार आंदोलन सुरू आहे. 20%, 40% व 60% अनुदान घेत असणाऱ्या शाळातील सर्व शिक्षकांना पुढील अनुदानाचा टप्पा मिळावा यासाठी शिक्षक समन्वय संघ मागच्या अनेक दिवसांपासून आग्रही आहे व त्याच माध्यमातून आंदोलनसुद्धा सुरू आहे. शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक प्राध्यापक संतोष वाघ यांनी दिलेल्या माहितीनुसार कोणावरच अन्याय होणार नाही यासाठी आम्ही दक्ष आहोत. तसेच त्रुटी पूर्तता करणाऱ्या शाळांनासुद्धा मागील व पुढील दोन टप्पे मिळावे यासाठी शिक्षक समन्वय संघ आग्रही आहे व सर्वांनाच समान न्याय मिळावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत असे त्यांनी प्रतिपादन आज केले आहे.